मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी नुकतीच बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये पार पडली आणि यावेळी विशेष सरकारी वकील ujjaval nikamही उपस्थित होते. ujjaval nikam यांनी पहिल्यांदाच या प्रकरणाच्या सुनावणीवेळी हजेरी लावली होती. त्यावेळी त्यांनी तब्बल 32 मिनिटे युक्तिवादही केला. अर्थात या संदर्भातील हा अत्यंत प्राथमिक युक्तिवाद असून हे प्रकरण येणाऱ्या काळात नेमक्या कोणत्या दिशेने जाणार याचीच त्यांनी प्रचिती दिली आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात विशेष सरकारी वकील ujjaval nikam यांनी नेमका कोणता युक्तिवाद केला आणि त्याला प्रत्युत्तर देत असताना आरोपीच्या वकिलांनी नेमके कोणते मुद्दे उपस्थित केले, तसेच आरोपी walmik karad यांच्या वकिलांनी CDR आणि त्या संदर्भातील कागदपत्रे मिळवण्याचा केलेला अर्ज नेमकं काय दर्शवतो याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी बुधवारी बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये पार पडली. त्यावेळी ujjaval nikam यांनी या प्रकरणामध्ये युक्तिवादही केला. त्यांनी 32 मिनिटांमध्ये खंडणी ते हत्या प्रकरणाचा घटनाक्रम त्या ठिकाणी अगदी थोडक्यामध्ये मांडला. यासोबतच त्या प्रत्येक तारखेचा त्यांच्याकडे तांत्रिक पुरावा असल्याची माहिती देखील त्यांनी न्यायालयासमोर सांगितली. निकम यांनी युक्तिवादाची सुरुवात 8 ऑक्टोबर 2024 रोजी पार पडलेल्या खंडणीच्या बैठकीपासून केली. परळी येथील जगमित्र कार्यालयामध्ये विष्णू चाटे, walmik karad यांची अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यासोबत झालेल्या बैठकीचाही त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केला होता. walmik karad यांनी 2 कोटीच्या खंडणीची मागणी करून काम थांबवा असेही त्या ठिकाणी सांगितल्याचे त्यांनी सांगितले. तर 26 नोव्हेंबर 2024 रोजी सुदर्शन घुलेने अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला धमकी देत काम बंद करण्याचा walmik कराडचा संदेशही सांगितल्याचे सांगितले त्यांनी. तर त्यावेळेस मात्र 6 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे 12:30 वाजता अवादा कंपनीच्या मस्साजोग येथील ऑफिसमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी सुरक्षा रक्षकांना मारहाण केल्याचेही निकम यांनी न्यायालयासमोर सांगितले. आणि त्याचवेळी मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या Santosh Deshmukh यांना सुदर्शन घुले यांनी धमकीही दिली. आणि 9 डिसेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता Santosh Deshmukh यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. त्या संदर्भातील सर्व फोटो आणि व्हिडिओ देखील आपल्याकडे असल्याचे निकम यांनी माननीय न्यायालयासमोर सांगितले. तसेच आरोपी Santosh Deshmukh यांना मारहाण करत असताना त्यावेळी त्या ठिकाणी ते हसून आनंद घेत होते. आपले काही होऊ शकत नाही, आपल्यावर यापूर्वी देखील अनेक केसेस आहेत अशीही त्यांची धारणा असल्याचे निकम यांनी सांगितले. या सर्व गोष्टींचा विचार करताना निकम यांनी हे प्रकरण नेमकं कशा प्रकारे आपण पुढे घेऊन जाणार आहोत हेच स्पष्ट केले आहे. तर आरोपीच्या वकिलांनी मात्र यावेळी एक तांत्रिक मुद्दा उपस्थित करून वेळ मारून नेल्याचे सांगितले जाते. भारतीय न्याय संहितेनुसार त्या ठिकाणी सरकार पक्षाच्या माध्यमातून सादर केलेली सर्वच कागदपत्रे हे आरोपीच्या वकिलांना पुरवणे हे बंधनकारक असते. त्यासाठी आरोपीच्या वकिलांनी यापूर्वीच्या तारखेला देखील त्या ठिकाणी अर्ज दिल्याचे नमूद केले आणि याही वेळी आरोपीच्या वकिलांनी CDR आणि त्या संदर्भातील कागदपत्रे मिळवण्याची विनंती न्यायालयासमोर केली होती. तर त्याला विरोध करत निकम यांनी कागदपत्रे न देताही सुनावणी कशा प्रकारे होऊ शकते हे सांगितलेले आहे. यावेळी walmik karad यांच्यासह सर्व आरोपी व्हीसीद्वारे हजर होते. walmik karad, सुदर्शन घुले याच्यासह सर्वच आरोपींनी हात जोडल्याची प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. एकूणच या सर्व प्रकरणाची सुनावणी ही येणाऱ्या काळात कशा प्रकारे होणार आहे, शिवाय या प्रकरणाची पुढील दिशा कशी असणार आहे हेच निकम यांनी सांगितले आहे. तर आरोपीचे वकील मात्र या प्रकरणामध्ये टाळाटाळ करण्यासह त्या ठिकाणी वेळ मारून येण्याच्या भूमिकेत असल्याचे आपल्याला बघायला मिळाले आहे. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.